नमस्कार मित्रांनो, मी प्रमोद आणि प्रमोद घोडके या ऑफिशियल चॅनलमध्ये मी तुमच्या सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, आज तुम्हाला मी बैलगाडा क्षेत्रावरती बोलणार आहे. बैलगाडा क्षेत्रामध्ये रणजित निंबाळकर हे नाव खूप प्रसिद्ध आहे, परंतु रणजित निंबाळकर सर हे नाव कसं पडण्यात आलं? फलटणमध्ये त्यांची स्वतःची ज्ञानज्योती करिअर अकॅडमी आहे. या अकॅडमीमध्ये पोलीस व सैन्य भरतीचं प्रशिक्षण दिलं जातं, त्यामुळे त्यांना सर हे नाव पडण्यात आलं. परंतु याचबरोबर त्यांना बैलगाडा या क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात रुची असल्यामुळे त्यांनी सुंदर नावाच्या बैलाची खरेदी केली व त्याला मैदानामध्ये धावण्यात सोडण्यात आलं. त्यावेळेस त्याने भरपूर अशी मैदानं जिंकून स्वतःचं नाव रोशन केलं. त्याचबरोबर रणजित निंबाळकर यांचंही नाव बैलगाडा क्षेत्र व महाराष्ट्राला लाभलं गेलं. परंतु बैलगाडा क्षेत्रामध्ये व्यवहारांची जास्त चर्चा केली जाते. त्याचबरोबर रणजित निंबाळकर यांनी सुद्धा सुंदर नावाचा व्यवहार गौतम काकडे यांच्याशी केला. या बैलाचा व्यवहार सदतीस लाखाला झाला. गौतम काकडे यांनी रणजित निंबाळकर यांना पाच लाख रुपये ॲडव्हान्स दिला आणि चोवीस जून रोजी हा बैल फलटण मधून निंबूतला नेण्यात आला. यानंतर दोन दिवस उलटल्यानंतर सत्तावीस जून रोजी रणजित निंबाळकर यांनी गौतम काकडे यांना फोन लावला व पैशाच्या संदर्भात बोलणं केलं. त्यावेळेस गौतम काकडेकडून असं उत्तर आलं की तुम्ही निंबूतला येऊन तुमचे पैसे घेऊन जावा. त्यासाठी आपल्या पत्नी व मुलीसह रणजित निंबाळकर हे लगेचच निंबूतला रवाना झाले. रवाना झाल्यानंतर गौतम काकडे यांच्या घरी गेले. घरी गेल्यानंतर व्यवहाराचं बोलणं सुरू झालं. व्यवहाराचं बोलणं सुरू असतानाच गौतम काकडे यांनी सांगितलं की तुम्ही स्टॅम्प पेपरवर सही करा, उरलेले जे काही पैसे आहेत ते उद्या सकाळी मी तुम्हाला देतो. परंतु रणजित निंबाळकर सरांनी या गोष्टीत सक्त नकार दिला आणि त्यांना असंही सांगितलं की तुम्हाला पाच लाख हवे असतील तर मी पाच लाख परत करतो, परंतु माझा बैल तुम्ही मला परत द्यावा. असं बोलणं झाल्यानंतर ते परतीच्या मार्गाला निघाले. परंतु गौरव काकडे यांनी घरातून बंदूक काढून बंदुकीतून गोळीबार करण्यात आला. हा गोळीबार झाल्यानंतर रणजित निंबाळकर यांच्या डोक्यामध्ये गोळी लागली व ही गोळी लागल्यानंतरच त्यांना पुण्यामधील रुबी या हॉस्पिटलमध्ये लगेच हलवण्यात आलं व एकोणतीस जून रोजी उपचारादरम्यान रणजित निंबाळकर सर यांचा मृत्यू झाला. तेव्हापासून बैलगाडा शर्यतीमध्ये खळबळ माजली आहे. परंतु लोकांमध्ये अशीही चर्चा सुरू आहे की आता बैलगाडा शर्यत बंद होणार का? यासाठी भरपूर लोकांनी आहुती देऊन ही बैलगाडा शर्यत सोळा डिसेंबर दोन हजार एकवीस रोजी पुन्हा नव्याने सुरू करण्यात आली होती. परंतु आता या क्षेत्राला गालबोट लागल्यामुळे हे क्षेत्र बंद पडते की काय असे लोकांमध्ये चर्चा सुरू आहे.
परंतु असे काही घडणार नाही, फक्त नियमांमध्ये भरपूर असे बदल करण्यात येतील आणि त्यानंतर बैलगाडा हा सुरळीत सुरू ठेवला जाईल. मित्रांनो, आपल्या चॅनलला नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भरपूर अशा अनेक व्हिडिओ घेऊन, अनेक इन्फॉर्मेशन घेऊन मी तुमच्यासमोर येत राहील. धन्यवाद.